पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज दक्षिण आफ्रिकेत जोहान्सबर्ग इथं झालेल्या आयबीएसए नेत्यांच्या बैठकीत सहभागी झाले होते. आयबीएसए म्हणजेच भारत, ब्राझील आणि दक्षिण आफ्रिका हा केवळ तीन देशांचा समूह नाही, तर तीन खंड, तीन प्रमुख लोकशाही राष्ट्र आणि तीन प्रमुख अर्थव्यवस्थांना जोडणारं महत्त्वाचं व्यासपीठ आहे, असं पंतप्रधान म्हणाले. जागतिक प्रशासन संस्थांमध्ये विशेषतः संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत सुधारणा घडवून आणणं हा आता एक पर्याय राहिला नसून ती एक अनिवार्यता बनली आहे, असं त्यांनी सांगितलं. दहशतवादाविरुद्ध लढताना दुहेरी निकषांना जागा नसावी याचा त्यांनी पुनरुच्चार केला. मानव केंद्रित विकास सुनिश्चित करण्यातील तंत्रज्ञानाची महत्त्वाची भूमिका त्यांनी अधोरेखित केली. या तीन देशांमध्ये आरोग्य मंच, सायबर सुरक्षा चौकट तसंच महिला नेतृत्वाखालच्या तंत्रज्ञान उपक्रमांसारख्या डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधा सुलभ करण्यासाठी आयबीएसए डिजिटल नवोन्मेष आघाडी स्थापन करण्याचा प्रस्ताव त्यांनी मांडला. पुढच्या वर्षी भारतात होणाऱ्या ए I impact समिटमध्ये सहभागी होण्याचं आमंत्रण त्यांनी ब्राझील आणि दक्षिण आफ्रिकेच्या नेत्यांना दिलं. पंतप्रधान.